मित्रांनो, जय शिवराय. आणि आपल्यासोबत आहे अ, चंद्रकांत दादा कोकाटे, प्रसिद्ध समलोचक आणि या बैलगाडा क्षेत्रातलं एक वेगळं वजन म्हणता येईल, अ, ज्यांच्या दमदार आवाजाने सबंध महाराष्ट्र त्यांचा फॅन आहे. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल पेडगावच्या मैदानाविषयी? सुरुवात करू आपण पेडगावच्या मैदान.
नक्कीच आळंदीतून आणि देहूतून आमचा वारकरी पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान होतोय आणि अखंड जगाला ज्या वारीचं वेध आहे ती वारी पंढरीच्या दिशेनं प्रस्थान करते.
बर. हम्म, हम्म.
पण अखंड जगाला ज्या बैलगाडी क्षेत्राचं वेड आहे ती बैलगाडी क्षेत्रातली पंढरी जर आपल्याला पाहायची असेल तर मी नेहमी सांगतो, आपण पेडगावला या. आणि खऱ्या अर्थानं आता दहा वाजून अठरा मिनिटं झालेत, तर आता पेडगावची संपूर्ण परिसर खचाखच भरलाय आणि बैलगाडी क्षेत्रातली पंढरी तुम्हा आम्हा सर्वांना पेडगावमध्ये पाहायला मिळते आहे.
अ, किती वय किती सध्या तुमचं
माझं वय आता अठ्ठावीस.
आणि तुम्ही प्रॉपर राहणार?
मी वडूज, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
बरं, किती?
शिवछत्रपतींची राजधानी असणारा सातारा जिल्हा आहे.
हम्म.
शिवछत्रपतींच्या कर्तृत्वानं उभा राहिलेला सातारा जिल्हा आहे. आणि ज्याच खटाव तालुक्यानं नऊ सप्टेंबर एकोणीसशे बेचाळीसची चळवळ ज्या मातीमध्ये उभी केली, ज्या मातीनं या मा या महाराष्ट्राला जगाला नऊ हुतात्मे दिले, त्या वडूजच्या मातीतला मी chandrakant kokate.
बरं बरं. आता हे बैलगाडा क्षेत्र आहे, तुमच्याकडे क्रेज आहे म्हणून तुम्ही याच्याकडे वळाले, पण एक युवा म्हणून कसं बघता?
नक्कीच तरुणाईनं या खेळाला आपलंसं केलं पाहिजे, कारण हिंदू धर्मामध्ये पवित्र मानली जाणारी गाय आपली जर जपली केली पाहिजे तर हा खेळ टिकला पाहिजे.
हम्म.
पण तरुणांना या खेळाकडे येत असताना आपला उद्योग व्यवसाय जपला पाहिजे, उद्योग क्षेत्रामध्ये चार पैसे कमवले पाहिजेत, कुटुंबाला आपण सन्मानानं उभं केलं पाहिजे आणि मग या खेळाकडे आपण बघितलं पाहिजे.
तुम्ही किती वर्षापासून या क्षेत्रात?
मी गेली खरं तर मला जेव्हापासून कळतंय तेव्हापासून मी या क्षेत्रात आहे. खरं तर आमच्या आत्याची बैलं पळत होती, मीही काल काही काळ या मै क्षेत्रामध्ये बैलं घेऊन खेळण्याचा प्रयत्न केला, पण शेवटी ज्याच्याकडं पैसा आहे त्यालाच या क्षेत्रामध्ये किंमत आहे असं मी तर मानतो.
हम्म, हम्म. हम्म.
पण या खेळाकडं तुम्ही आम्ही सर्वांनी एक वेगळ्या नजरेनं पाहिलं पाहिजे.
आ, ज्यावेळी बैलगाडा क्षेत्र म्हणजे बैलगाडा क्षेत्रात तुम्ही प्रवेश केला आणि तुम्ही जसं म्हणता की तुमच्याकडे नंदी होते आणि तुम्ही मैदानात घेऊन जात होता, तुम्हाला यश मिळालं नाही कदाचित?
नाही कळालं, तो काळ खूप जुना होता.
हम्म.
मी आज एकोणतीस वर्षाचा, मी तेव्हा नऊ दहा वर्षाचा असेल की तेव्हा आमचा कायदोळ नावाचा एक छोटा बैल पळत होता.
हम्म.
त्यानंतर काही काळ शर्यतीला बंदी आली, त्यानंतर परत शर्यत चालू झाली.
बर.
पण या खेळानं जेवढ्या चांगल्या गोष्टी मिळाल्या तेवढ्या वाईट गोष्टीसुद्धा आम्ही पाहिल्यात, त्यामुळं आहे त्यात समाधानी आहे.
आणि समलोचक म्हणून मग कधी प्रवेश?
खरं तर मी गेली चौदा वर्ष समलोचक म्हणून महाराष्ट्रात फिरतोय.
हम्म.
सुरुवातीला रेकॉर्ड स्पर्धेच्या माध्यमातून समालोचनाला सुरुवात केली.
त्यानंतर या राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेभाऊंचं पाठबळ मिळालं आणि माझ्यासारखा निवेदक नरेंद्र मोदींच्या स्टेजवरती पाहायला मिळाला.
हम्म,
हे माझ्या क्षेत्रातलं यश मी स्वतःचं मानतो, कारण प्रत्येकाला वाटतं की आपण ज्या क्षेत्रामध्ये काम करतो त्यातले यशाचं शिखर आपल्याला भेटावं.
हम्म.
सोलापूरला मोदी साहेब आले, महाराष्ट्राची कोर कमिटीची बैठक बसली, निवेदक कोर हा प्रश्न जेव्हा उभा राहिला तेव्हा आमच्या नेत्यानं एक टॅगलाईन टाकली, जिथं जयकुमार तिथं chandrakant kokate, आणि माझ्यासारख्या निवेदकाला मोदींच्या स्टेजवरती संधी मिळाली. हे माझं त्या क्षेत्रातलं यश आहे.
बरं, या दहा ते पंधरा वर्षाच्या प्रवासात अ, कुठला असं व्यासपीठ आहे की ते तुम्हाला त्या ठिकाणी एक वेगळी अ, म्हणावं लागेल वेगळी किंमत मिळाली आणि तुम्हालाही ते व्यासपीठ योग्य वाटलं?
नक्कीच. खरं तर मी निवेदक म्हणून जेव्हा सुरुवातीला सुरुवात केली तेव्हा मी आमच्या मंदिरातल्या रे यात्रेच्या काळामध्ये लोकांच्या पावत्या पुकरायचो, तिथून सुरुवात झाली.
हम्म, हम्म.
त्यानंतर मी रेकॉर्ड डान्स स्पर्धेला सुरुवात केली, त्यानंतर पॉलिटिकल स्टेजवरती आलो. त्यानंतर लोकांची अपेक्षा आहे की यार चंदू तू होम मिनिस्टर सुद्धा केलं पाहिजे, म्हणून एकशे एकोणसत्तर प्रयोग आत्तापर्यंत मी होम मिनिस्टरचे केले.
हम्म. बर.
अनेक कार्यक्रमामध्ये जिथं इव्हेंट आहे तिथं निवेदक ही काळाची गरज आहे. आणि माझ्या शेजारी सुमित शेठ बसलेत. या जगाच्या पटलावरती अखिल भारतीय बैलगाडी संघटनेनं पहिला महाराष्ट्र केसरीचा, हिंद केसरीचा किताब कासेगावकरांना दिला आणि खऱ्या अर्थानं आमचा शंभू त्या ठिकाणी सुमित शेठचा महाराष्ट्र केसरी झाला. आणि त्या निमित्तानं आम्ही वाघोलीला एक सुंदर असा कार्यक्रम सुमित शेठनी घेतला आणि त्यांच्या कुटुंबियांनी घेतला. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सुद्धा माझ्यासारख्या निवेदकाला संधी मिळाली, अशी माणसं मिळवता आली. जगाच्या पटलावरती तुम्ही आम्ही माणूस म्हणून जगत असताना माणसानं काय मिळवलं तर सुमित शेठ सारखी मित्रमंडळी मला मिळाली आणि शाकीरबाईंसारखी सगळी मित्रमंडळी या जगाच्या पटलावरती माणूस म्हणून जगत असताना ही सगळी मित्रमंडळी मला आपलीशी करून गेली.
बरं, हे समालोचक करता करता स- म्हणजे समालोचन करता करता तुम्हाला शिकवण घ्यावं लागली की?
नाही, कधीच. म्हणजे अनेक लोक आता मला सोशल मीडियावरती मेसेज करतात की सर तुम्ही बोलता तसं मला बोलायचं आहे, मला क्लास लावायचा आहे, सर तुम्ही शिकवता का?
हम्म, हम्म.
पण मी खरं तर आपण म्हणतो ना जे रक्तात असावं लागतं ते लहानपणापासून आहे. महाविद्यालयीन शिक्षण घेत असताना थोडंसं काही स्पर्धा केल्या, तेवढ्यापुरतं मर्यादित नाही तर मी कुठेही शिकलो नाही.
बर.
जे सातत्यानं आपण कुठलीही गोष्ट करत असताना त्यात सातत्य पाहिजे आणि ते सातत्य आपण ठेवलंय.
आत्मसात केले.
म्हणजे सुरुवातीला मी रेकॉर्ड डान्स स्पर्धेला जायचो, लोक म्हणायचे यानं बाया नाचवायचा धंदा काढलाय, पण इतकं सातत्य ठेवत असताना आपण जे करतोय ते योग्य आहे हे कुटुंबियांना वाटत गेलं आणि मी त्यात सातत्य ठेवलं, म्हणून चौदा वर्षे या क्षेत्रामध्ये आज टिकून आहे.
बर, कुठलं क्षेत्र तुम्हाला बेस्ट वाटलं?
समालोचन करता करता कुठलं क्षेत्र बेस्ट वाटलं? पॉलिटिकल असेल की बैलगाडा क्षेत्र?
खरं तर
तुमचा प्रवास तर हा यात्रेपासून सुरुवात.
मी खरं तर या क्षेत्राकडं माझं प्रोफेशन म्हणून बघतो, शेवटी मी या क्षेत्राकडं माझा व्यवसाय म्हणून बघतो, पण बैलगाडी क्षेत्रानं मला जेवढी पॉलिटिकल क्षेत्रामध्ये ओळख मिळाली त्यापेक्षा जास्त मला बैलगाडी क्षेत्रानं प्रेम दिलंय.
बर हम्म. बर
म्हणजे तुम्ही बघा, सोशल मीडियावरती मी गेल्या वर्षी एक व्हिडिओ टाकला की बैलगाडी क्षेत्रातली पंढरी पाहायची असेल तर पेडगावला या.
नक्की.
आजही आज तीन वर्ष झालं प्रत्येक वेळेस तोच व्हिडिओ चालतो.
हम्म, हम्म.
म्हणजे एवढं प्रेम या बैलगाडी क्षेत्रानं दिलंय. बावीस हजार अठ्ठावीस हजार फॉलोअर्स झालेत माझ्या हिशोबानं, त्यातले वीस हजार फॉलोअर्स हे बैलगाडी क्षेत्रातले असतील असं तर मी मानतो.
बर
आणि एवढं प्रेम या बैलगाडी क्षेत्रानं मला दिलंय.
तो एक मुद्दा, दोन वर्षापूर्वी ते लाईट वगैरे लावून टॉर्च वगैरे नाही का ते.
हम्म.
आणि तोच ना एक व्हिडिओ सोशल मीडियावरती फिरतोय, सकाळी आठचा फोटो, दुपारी दोनचा फोटो आणि संध्याकाळी सहाचा फोटो, तीन कॅप्शन मध्ये तीन फोटो फिरतायत, त्यातला एक फ्लॅशचा फोटो आहे. आणि अखंड महाराष्ट्राला मी सांगितलं की पंढरीच्या पांडुरंगाची वारी पंढरीच्या दिशेने प्रस्थान झाली, पण बैलगाडी क्षेत्रातली पंढरी पाहायची असेल तर पेडगावला या असं म्हटलं आणि अखंड महाराष्ट्रानं पाहिलं बैलगाडी क्षेत्रातली पंढरी.
बर, या क्षेत्रात काम करत असताना कुठल्या तरी व्यक्तीचा पाठिंबा पाहिजे. तुम्हाला घरातून पाठिंबा कोणाचा आणि बाहेरून पण कोणाचा पाठिंबा?
खरं तर मी गेली चौदा वर्ष या क्षेत्रामध्ये काम करतोय. माझं वय वर्ष अठ्ठावीस आहे, बाप गेला बावीस वर्ष झाली. कुटुंबामध्ये मी आणि आई. त्यानंतर वयाच्या तेवीसाव्या वर्षी लग्न झालं. आईनं भरपूर पाठबळ दिलं, पण जगाच्या पटलावरती स्वार होत असताना तुम्हा आम्हा प्रत्येकाला सपोर्ट करणारा माणूस लागतो. खऱ्या अर्थानं अनेक मंडळींनी सपोर्ट केला. बैलगाडी क्षेत्रामध्ये आमचे सुमित शेठ असतील, अमित शेठ असतील किंवा या बैलगाडी क्षेत्रातली सगळी मंडळी ज्यांनी मला नेहमीच पाठबळ दिलंय, ताकद दिलंय. पॉलिटिकल क्षेत्रामध्ये या राज्याचे ग्रामविकास मंत्री सन्माननीय जयकुमार गोरे भाऊंनी पाठबळ दिलं, ही सगळी मंडळी. पण माझ्या आयुष्यातलं पहिलं स्टेज ज्या व्यक्तीनं दिलं त्या व्यक्तीचं मी नाव आवर्जून घेतो, ज्या व्यक्तीचं नाव आहे सुमित माने. ज्या माणसानं रेकॉर्ड डान्स स्पर्धेच्या क्षेत्रामध्ये या सातारा जिल्ह्यात अनेक कलाकारांना घडवलं, त्या माणसानं माझ्यासारख्या कलाकाराला पहिलं स्टेज दिलं.
बरं, आतापर्यंतचा चौदा वर्षाचा प्रवास हा कोणाला समर्पण करणार?
खरं तर या मायबाप जनतेला आणि माझ्या सगळ्या आवाजावरती प्रेम करणारे, खरं तर आज शाकीरभाईला लोक ओळखतात कारण ती चिमण्या आहे म्हणून शाकीरभाईला ओळखतात, अमित शेठला लोक ओळखतात कारण शंभू आहे म्हणून लोक मला ओळखतात, पण माझा आवाज आहे म्हणून लोक माझ्या आवाजावरती प्रेम करतात.
नक्कीच.
म्हणून जी लोक माझ्या आवाजावरती प्रेम करतात, जी माझ्यावरती प्रेम करतात, त्यांना हे चौदा वर्षाचं माझं करिअर समर्पित आहे.
बरं, सुमित शेटकडे वळूया. कॉमन एक मुलाखत घेण्याचा मानस होता, कारण युवा आहे आणि एक वेगळ्या फील्ड आहे आणि दुसरीकडे एक उद्योजक आहे. सुमित शेठ,
घ्या.
अं, शेठ काय सांगाल, एक बैलगाडा क्षेत्र, अं, त्यानंतर म्हणजे बैलगाडा क्षेत्रामुळे तुमच्या दोघांची ओळख झाली आणि तुम्ही उद्योजक आहे, ते समलोचक आहे, तर कसं पाहता दो दोघांमधला फरक कसा बघता?
हो, बरोबर आहे. बरोबर. बरोबर आहे. पहिले सगळ्यात महत्त्वाचं, पहिला आवाज मी ऐकला असन की काशेगावमध्येच मला वाटतंय. काशेगावच्या आधी मागच्या वर्षी दोन दोन वर्षापूर्वी ज्यावेळेस पेडगावचं फायनल झालं नव्हतं साडेआठला, ज्यावेळेस फायनलचा फेरा पळाय तो कॅन्सल झाला होता मला वाटतं ना, का पळाला असेल बहुतेक.
बर. हम्म. बर.
तर त्यावेळेस त्यांचे जे शब्द होते रात्रीचे किंवा ते टॉर्च वगैरे डोंगरावरती लावलेले, त्यावेळेस पहिला आवाज मी ऐकला होता त्यांचा.
बरोबर, हो.
आणि त्यानंतर मग जसं बैलगाडी क्षेत्रात sunil more नाव आहे म्हणजे पुकारण्यामध्ये, हा समालोचनमध्ये, तसं मग यांचं म्हणजे ते एक बोलण्याची शैली त्यांची किंवा एक माणसाला की बा म्हणजे मनात बसते ती गोष्ट, अशा पद्धतीने मग त्यांचं.
हम्म. समालोचक. हम्म. हम्म. शंभर टक्के.
त्यानंतर त्यांनी मग मला वाटतं राजा राजा घरणिकीच्या राजाच्या बद्दल पण उल्लेख चांगल्या पद्धतीने केलेले आहेत.
बर.
म्हणजे जे बैलाला त्या गरिबाच्या बैलाला जे पाहिजे त्या पद्धतीने त्यांनी त्या बैलाचा उल्लेख केला. बरोबर आहे.
हम्म हम्म. बरोबर. त्या प्रत्येक बैल बैलाला वेगवेगळा मान दिला गेला पाहिजे आणि तो कुठल्या पद्धतीने पळतोय, कुठल्या पद्धतीने मैदान गाजवतोय किंवा त्या मालकाची परिस्थिती काय, त्याच्यानुसार तुम्ही त्याला उपमा दिली.
हो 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 हो. तसं पहिली गोष्ट घरणिकेचा राजा चटणी भाकरीवरचा पैलवान जे पहिले शब्द आहे ते कोकाटे साहेबांचे.
हम्म. बर.
हा,
आ, सुमित शेठ, तुमचं वय किती आता?
आता माझं बघा आता छत्तीस आहे, छत्तीस उद्या संपन आणि सदोतीस चालू आहे.
हम्म. बर. वाढदिवसाच्या ऍडव्हान्स मध्ये हार्दिक शुभेच्छा आणि अ, नक्कीच आज काहीतरी वेगळा इतिहास होणार आणि तुमचे नंदी तुम्हाला अ, शुभेच्छा देतील, एक गिफ्ट देतील वाढदिवसाचा.
धन्यवाद. हो, बरोबर आहे.
तर अ, तुमचा उद्योग व्यवसायाकडे वळण्याचा काळ कोणता? घरातून घरातूनच तुम्हाला?
आमचा तसं घरातून घरातून म्हटलं तर वयाच्या एक बावीसाव्या वर्षी म्हणजे वड वडिलांचा प्लॉटिंग कंस्ट्रक्शनचा व्यवसाय.
हम्म. हम्म हम्म.
मग त्यानंतर मग आम्ही वडिलांनी आम्हाला तिघा भावांना, मोठा भाऊ दिनेश बाडळे, दोन नंबर अमित, तीन नंबर मी सुमित, तर तिघांना पण त्या क्षेत्रामध्ये प्लॉटिंग असो कंस्ट्रक्शन ह्या व्यवसायामध्ये सगळे तिघा भाऊ आम्ही आहे.
बर. हम्म हम्म. बर. अ, अमित शेठ असो किंवा दादा असो, तुम्ही यांच्यापेक्षा म्हणजे थोडंसं अलिप्त राहता, मग सोशल मीडिया असो किंवा मैदान असो याच्यातून अलिप्त राहता, कारण?
नाही, अलिप्त नाही म्हणतात, कारण काय होतं माहिती आहे का की आता सध्या समजा हा सगळे एक जागेवरती येणं म्हणजे बाकीच्या व्यवसायावरती पण त्याचा परिणाम होतो.
हम्म. बर.
मग ज्यावेळेस आता पेडगाव सारखं मैदान आहे त्यामुळं मग आम्ही तिघं पण आलेलो आहे.
हम्म.
आणि ज्यावेळेस आम्हाला यायचं म्हटलं की एकाच टायमाला, तर त्यावेळेस आम्हाला कमीत कमी एक चार आठ दिवस आधी नियोजन लावायला लागतं कामाचं, त्यानंतर आम्ही येऊ शकतो.
बर. बरोबर.
त्यामुळं जास्त करून आम्ही तच बघतो.
बरं, एक मैत्री म्हणून कसं बघता चंद्रकांत दादाकडे, कसं बघता? कारण अ, अल्पावधीची मैत्री तुमची, म्हणजे वर्षा दोन वर्षाची मैत्री, आणि या काळात काय कसं बघता त्यांच्याकडे?
मै हो. आता कसं बघता म्हणजे आमचं मेन म्हणजे काशेगावला घरच्या गाडीने एक नंबर तर केला.
बरोबर.
मला वाटतं काशेगाव झाल्यानंतर आम्ही एक महिन्यानी चिमण्या घेतला, पण त्याच्या अगोदर मी त्यांच्या आवाजाचा तर फॅन होतोच. म्हणजे बाकीचं असे डायरेक्ट आमची ओळख नव्हती, बरोबर आहे.
हम्म
काशेगाव नंतर आमचे संबंध वाढले आणि ज्यावेळेस आमचा कार्यक्रम ठेवायचा विषय झाला वाघोलीमध्ये, तर आता पुण्यामध्ये पण बऱ्यापैकी समालोचन करणारे लोक आहेत कार्यक्रमाला.
हम्म
पण माझा एक विषय होता वैयक्तिक की ह्यांनाच तिथं म्हणजे कार्यक्रम पुण्यामध्ये आणायचं, म्हणजे माझा जो ध्येय हट्ट होता तो.
बर, म्हणजे तुम्हाला त्यांचं ते बोलीभाषा आवडली, समालोचन आवडलं आणि ती पुकारायची जी पद्धत आहे ती आवडली, त्याच्यामुळे तुम्हा तुमचा फोकस त्यांच्यावर होता.
हो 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 बरोबर आहे.
हम्म
कारण की आता तुम्हाला सांगतो, आता तिकडं पण बऱ्यापैकी ओळखीचे लोक आहेत, म्हणजे बऱ्याच जणांना वाटत होतं की बाईला म्हणजे एक नंबर केल्यामुळं कार्यक्रम ठेवला आम्हाला बोलावं वगैरे नाही का सगळ्यांना. पण मी कोणाला न हे करता डायरेक्ट पहिला कोकण साहेबांना फोन लावला की मी कार्यक्रम ठेवतोय, तुमची तारीख काय, मग त्या हिशोबावरती तारीख आपण ब- बरोबर आहे ना.
शंभर टक्के. हां. हम्म बरं, त्यांच्या म्हणण्यानुसार तारीख डिक्लेअर केली.
हा, मग नंतर आमचं त्याच्यातून बोलणं झालं की बाबा कशा पद्धतीने कार्यक्रम सगळं म्हणजे त्यांनीच ते केलं.
चांगली गोष्ट आहे.
हो
नक्कीच तुमची मैत्री ही कायम टिकून राहावं आणि चांगल्यारीत्या टिकून राहावं. या बैलगाडा क्षेत्रामुळं तुम्ही आज या क्षेत्रात एकत्र आलेले आणि या क्षेत्रामुळेच नव्हे तर बाकीच्या क्षेत्रामुळे देखील तुमची मैत्री ही आयुष्यभर टिकून राहावं, या शुभेच्छा.
हो हो.
दादा दादांकडे माहिती द्या एकदा. दादा.
नक्कीच सर, तुम्ही सांगितलं की ही मैत्री अशी टिकून राहू द्या. मी जेव्हा जेव्हा पुण्याला जातो, त्या परिसरामध्ये जातो, तेव्हा तेव्हा सुमित शेठला फोन केल्याशिवाय मी पुन्हा सोडत नाही.
हम्म बर
म्हणजे मागच्या चार दिवसापूर्वी जेव्हा आम्ही काही कार्यक्रमाच्या निमित्तानं पुण्याला गेलो तेव्हा पहिला फोन सुमित शेठला केला. आज मैदान आहे तर मी रात्री सुमित सेठला फोन केला की सुमित सेठ तुम्ही येता आमच्या भागामध्ये, तुम्ही आलं पाहिजे.
हम्म
म्हणजे हे प्रेम आहे. आणि या क्षेत्रानं काय दिलं तर माणसं दिली, आणि ती माणसंच म्हणजे एक वाक्य आहे की तुम्ही आयुष्याच्या पटलावरती स्वार होत असताना तुम्ही कमवलं काय, तर तुम्ही मिळवलेला मित्रपरिवार हेच तुमचं सगळं काय आहे. आणि सुमित सेठ सारखा मित्र मला मिळाला आहे, त्यांचा उद्या वाढदिवस आहे. सुमित सेठ, तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना, तुम्हाला इथून पुढचं आयुष्य सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, भरभराटीचं जावं. या बैलगाडी क्षेत्रामध्ये जे तुम्ही स्वप्न पाहिलंय, उद्योग क्षेत्रामध्ये जे स्वप्न पाहिलंय, ते स्वप्न तुमचं पूर्ण हो. आणि अखंड महाराष्ट्रातील बैलगाडी क्षेत्रातल्या लोकांना वाटतं की पेडगावमध्ये आल्यानंतर गुलाल आपल्या खांद्यावरती पडावा. आज ती अपेक्षा, ती इच्छा आपली वाढदिवसाच्या निमित्तानं पूर्ण हो, हीच आई जगदंबा चरणी प्रार्थना. धन्यवाद.
जाता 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 तुमचे आवडीचे आणि लोकांच्याही आवडीचे एक दोन तीन डायलॉग सांगा की जे बैलगाडा क्षेत्रात गाजताय आज पण.
नक्कीच डायलॉग म्हणजे
बैलांविषयी सांगा. अ, ज्या बैलांना अ, बघून तुम्ही ती उपमा दिली, ज्या बैलांना बघून तुम्ही ती लाईन तयार केली.
ते पहिलं चंद्रहार पाटलांनी एक सुंदर असं मैदान घेतलं, तिथून खऱ्या अर्थानं सोशल मीडियावरती मी बैलगाडी क्षेत्राला परिचित झालो.
हम्म.
तर एक वाक्य होतं, मोरे सरकार सांगा इतिहास कळू द्या महाराष्ट्राला.
हम्म.
तो एक डायलॉग आहे. मोरे सरकार म्हटलं इतिहास सांगायची गरज नाही, असा तो एक डायलॉग आहे. ते पुढचं
बर.
आपला शंभूचा काशेगाव मधला आहे, म्हणजे काशेगावची धरती पावन नाही का शंभूला,
हा आणि हा
हम्म.
बैलगाडी इतिहासातलं शंभू हे नाव.
हा खरं तर बैलगाडी शर्यतीच्या इतिहासामध्ये त्याच्या गेल्या वर्षी शंभूनं एक नंबर केलं.
हम्म.
याही वर्षी अखिल भारतीय बैलगाडी संघटनेनं किताब दिलेल्या मानाच्या हिंद केसरीचं शंभू मानकरी ठरला. तेव्हा एक वाक्य मी वापरलं की ज्याच्या नशिबी कासेगावचा गुलाल आहे आणि खऱ्या अर्थानं महादेवाचा नंदी म्हणजे शंभू हाच खऱ्या अर्थानं कासेगावचा मानकरी आहे.
हम्म.
असा शंभू खऱ्या अर्थानं या मैदानाचा मानकरी ठरला. तो एक डायलॉग आहे.
बर.
आणि पेडगावच्या मातीतला जो मगापासून मी दोन तीन वेळा त्याचा उल्लेख केला, ती बैलगाडी क्षेत्रातली पंढरी आहे, नाव पेडगाव.
हम्म. बर. अ, कॅमेऱ्याच्या समोर तुमचे डायलॉग कमी निघताय, मैदानावर खऱ्यारीत्या खऱ्या अर्थाने माईक हातात पाहिजे, बैल समोर पाहिजे.
काय मी गेली चौदा वर्ष सर निवेदक म्हणून महाराष्ट्रात फिरतोय. मी स्क्रिप्टेड कधीच बोलत नाही.
हम्म.
जे समोर दिसतं ते मला ठरवून काही बोलायला लावलं तर ते माझ्याकडून कधीच जमणार नाही आणि तेही होणार नाही.
तेच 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 सांगतोय की तुम्हाला तुम्हाला पब्लिक पाहिजे, तुम्हाला बैल पाहिजे, तुम्हाला मैदान पाहिजे, दिसलं पाहिजे आणि समोर दिसलं तर आपसूक तुमच्या तोंडातून निघ.
आणि आणि नक्कीच नक्कीच ते आपसूक तोंडातून येतं. मी ठरवून कधीही बोलत नाही, स्क्रिप्टेड कधीही बोलत नाही. म्हणूनच या क्षेत्रामध्ये चौदा वर्ष टिकून आहे. धन्यवाद सर.
चाल, धन्यवाद.